सर्वजण जाणताच आहात, गेल्या परवाच्या मीटिंगमध्ये मोदी साहेबांनी जी स्वतंत्र कॅबिनेट बैठक बोलवली आणि त्यामध्ये एक घोषणा केली की संपूर्ण देशामध्ये जातीनिहाय जनगणना ही करण्यात येत आहे आणि त्यानंतर संपूर्ण भारतामध्ये आनंदाची एक लहर पसरलेली आहे. आपण बघतोच, 1931 साली इंग्रजांच्या राजवटीमध्ये 1931 साली जातीनिहाय जनगणना झालेली होती. त्यानंतर भारत स्वतंत्र झाल्यानंतर 1951मध्ये ही जाती जनगणना झाली, पण त्यामध्ये ओबीसींचा समावेश त्यावेळी केलेला नव्हता. 1931 नंतर 1951मध्ये ज्यावेळेस ओबीसींचा समावेश केलेला नव्हता, त्यानंतर ज्याही जनगणना झाल्या त्यामध्ये सर्व जातीय जनगणना ही झालेली नव्हती. परंतु आता मोदीजींनी त्यांच्या या काळामध्ये सर्व क्रांतिकारी हा निर्णय घेण्यात आला आणि जातीय जनगणना करण्याची घोषणा आता करण्यात आलेली आहे. यामध्ये आपण बघतो की ओबीसींसाठी हा फार मोठा न्याय यामुळे मिळेल, कारण कोर्टाने देखील आदेश केलेले आहेत की जनगणनेच्या आधारित जर हे जनगणना झाली जातीनिहाय तरच आपल्याला आरक्षणाची मुदत वाढवता येईल आणि त्यामध्ये ओबीसींची आपल्याला मर्यादाही वाढवता येईल. त्यामुळे ओबीसींसाठी हा फार मोठा महत्त्वाकांक्षी क्रांतिकारी निर्णय मोदीजींनी हा घेतलेला आहे आणि त्यांच्या मंत्रिमंडळाचे त्या निमित्तानं मी हार्दिक आभार मानतो. संपूर्ण भारतवासियांचेच नव्हे तर आमचे भारतीय जनता पार्टी, त्याच पद्धतीने जामनेर तालुका, आमचे भारतीय जनता पार्टी जामनेर शहर, तसेच माननीय मंत्री नामदार श्री गिरीशभाऊ महाजन, त्याच पद्धतीने मी यांचंही आभार मानतो किंवा फडणवीस साहेब, सर्व जे जे काही भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत, त्यांच्या वतीनं मी मोदींचा हार्दिक आभार मानतो. त्यांच्या क्रांतिकारी निर्णय आपण बघतात, अनेक विविध क्रांतिकारी निर्णय आता सध्याच्या या क्षणी भारत कोणत्या मोडवर आहे आणि पाकिस्तानला धडा शिकवण्याच्या तयारीत आहे, त्याच धर्तीवर मोदींनी हा एक आणखीन एक क्रांतिकारी निर्णय घेतला, त्याबद्दल मी त्यांच्या धाडसाचं अतिशय कौतुक करतो. धन्यवाद.